नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या मक्याच्या दाण्याचे पकोडे किंवा भजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भजी अगदी कुरकुरीत होतात आणि खायला खूप खमंग लागतात. अगदी तुम्ही हे भजी पावसाळ्यामध्ये गरमागरम खाऊ शकता. तर अशी गरमागरम खमंग खुसखुशीत भजी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी कुरकुरीत भजी कशी करायची ते बघायचं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी ओले असे मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर हे 2 वाट्या अंदाजे आपले दाणे काढून घेतले. तर हे आपल्याला एका चॉपरमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. तुम्ही हे मिक्सरला पण वाटून घेऊ शकता. यामधले मी थोडे दाणे बाजूला काढून घेतलेले आहेत. तर हे चॉपरमध्ये मी बाकीचे टाकून घेतले आणि ते आपल्याला छान असे जाडसर करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करायचे नाही. जास्त बारीक केलं तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळं थोडे जाडसर करून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने हे जाडसर करून घेतलेले आहे. तर आपल्याला हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर इथं मी हे सर्व दाणे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले. तर इथे बघू शकता असे जाडसर करून घेतलेले आहेत, जास्त बारीक करायचे नाही. यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं बारीक असा 1 वाटी चिरून कांदा घेतलेला आहे. तुम्ही लंब्या आकारामध्ये पण कांदा चिरून यामध्ये टाकून घेऊ शकता. 1 वाटी बेसन टाकायचं आहे. अर्धी वाटीला कमी आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. 1 चमचा लसूण पेस्ट टाकायची. 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळं मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. चवीपुरतं. आणि यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि हे आपण थोडे मक्याचे दाणे बाजूला ठेवले होते तर ते यामध्ये टाकायचे आहे. हे असे मक्याचे दाणे खाताना ते खूप छान लागतात दाताखाली आल्यावर आणि कुरकुरीतही लागतात आणि दिसायला पण ते छान दिसतात. त्यामुळे यामध्ये हे दाणे थोडे नंतर टाकायचे, बाकीचे दाणे बारीक करून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे.
मक्याच्या दाण्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं पाणी थोडं जपून टाकायचं. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान हे ओलं करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आणखी थोडं पाणी टाकून घेत आहे. तर आणखी एक वाटी पाणी टाकायचं. तर मी इथं साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी वापरून घेतलेलं आहे आणि हे हाताने छान असं चुरून घ्यायचं आहे. याची आपल्याला भजी बनवता आली पाहिजे अशा पद्धतीचं हे आपल्याला पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, तर अशा पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. तर इथं मी तेल गॅसवर गरम करायला आधीच ठेवलं होतं. तर मस्त तेल गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला ही भजी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या आकाराची भजी यामध्ये टाकायची त्या आकाराची तुम्ही टाकून घेऊ शकता. तर सुरुवातीला तळताना गॅस थोडा मोठा ठेवायचा, नंतर मध्यम गॅस करायचा आहे. असं केल्यामुळं हे भजी मस्त कुरकुरीत तळल्या जातात आणि आतून पण ते छान अशी कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भजी मस्त तळून घ्यायची आहे. तर अगदी लालसर रंगावर तळायची, म्हणजे ती छान कुरकुरीत होतात. जास्त पिवळी ठेवायची नाही, तर अगदी लाल होऊ द्यायची आणि नंतर ही काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथे मस्त ही भजी तळून घेतलेली आहे. तर आपली ही भजी मस्त तळल्या गेलेली आहे, तर काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथं मी पूर्ण भजी तळून घेतलेली आहे आणि अगदी मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. खायला पण खूप मस्त खमंग लागतात आणि तुम्ही अशा पद्धतीची भजी करून खाऊ शकता, खूप मस्त लागतात. सर्वजण आवडीने खातील इतकी चविष्ट आणि कुरकुरीत भजी आपली तयार झालेली आहे. तर अगदी मस्त गरमागरम आपली ही भजी तयार झालेली आहे. अशीच भजी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.